नमस्कार, अर्चनाच किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या बायकांना नेहमी पडलेला प्रश्न म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवायचं, त्याच्याचसाठी आपण आजची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर या आहे सकाळच्या 7-8 पोळ्या आहे आणि हा भात आहे. तर आता एकत्र पण फोडणी देऊ शकते मी भात आणि पोळ्या, पण मला तसं खायची अजिबात इच्छा नाही आहे आणि माझ्या मिस्टरांना शुगर आहे, त्याच्यामुळे त्यांना भात चालत नाही. दुपारीसुद्धा आम्ही बाहेरचा नाश्ता केलेला होता आणि त्याच्यामुळे जास्त भूक नाही आहे आणि हे सुद्धा अन्न मला टाकायची अजिबात इच्छा नाही आहे. म्हणूनच आज मी करणार आहे पोळ्यांचे कुटके आणि fodnicha bhat. चला तर रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूया. तर इथे मी पोळ्यांचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही आहे, आपल्याला अगदी थोडं थोडं हातानेच करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे भातसुद्धा मोकळा करून घेते आणि मग लगेच आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी सगळ्यात पहिले पोळ्यांचे कुटके आहे ते करून घेणार आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि अंदाजाने मी इथे तेल टाकत आहे, कारण पोळ्या खूप जास्त तेलकट अजिबात चांगल्या वाटत नाही. त्याच्यासाठी आपल्या पोळ्या किती आहे त्या क्वांटिटीनुसार आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. जिरं मोहरी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची 2 बारीक चिरलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला हा कांदा आहे. तर मी 3 मोठे कांदे चिरून घेतलेले होते फोडणीसाठी, तर इथे अर्धा टाकलेला आहे. फोडणीच्या भातासाठी सुद्धा मी ठेवलेला आहे. तर छान आपल्याला कांदा मऊसूद असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा छानपैकी मऊसूद असा शिजलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या क्वांटिटीनुसार टाका. त्यानंतर हळद, धने पावडर, आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ. आणि पोळ्याच्या कुटक्यामध्ये नेहमी आपल्याला साखर टाकायची असते, तर ती टाकलेली आहे आणि छानपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाले छानपैकी मिक्स करून झालेले आहे. आता पोळ्या मी इथे टाकलेल्या आहेत. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपण कढईमध्येच चमच्याने पोळ्यासुद्धा बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला उभा चिरलेला टोमॅटो इथे टाकायचा आहे. परत छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. अप्रतिम लागते, खरंच करून बघा नक्की. आणि हे सगळं आपल्याला मिक्स केल्यानंतर परत आपल्याला छानपैकी शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आपण यावर टाकणार आहोत मस्त कोथिंबीर आणि परत छानपैकी मिक्स करणार आहोत. पोळ्यांच्या कुटक्यामध्ये कढीपत्ता खूप छान लागते, पण रात्रीची वेळ होती, कढीपत्ता तोडू शकली नाही मी त्याच्यामुळे. पण तुम्ही जर कराल तर नक्की कढीपत्ता टाका, खूप छान टेस्ट येते त्याच्याने. आणि हे सुद्धा खूप छान झालेलं आहे, बघू शकता. याच्यासोबत जे पापड आहेत ते मी भाजून घेतलेले आहेत आणि खूप छान लागते, नक्की ट्राय कराल. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी fodnicha bhat करून घेणार आहे. अजिबात भांडे भरवणार नाही आहे. आता भात जेवढा आहे त्या हिशोबानेच मी इथे तेल टाकलेलं आहे, अंदाजाने टाकलेलं आहे. त्यानंतर जिरं मोहरी आणि याच्यामध्ये टाकलेले आहे शेंगदाणे. अप्रतिम लागतात शेंगदाणे भातामध्ये. आणि वाटाण्याच्या वेळेस आपण वाटाणेसुद्धा टाकू शकतो. इथे मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. भरपूर असा कांदा दोन्ही याच्यामध्ये टाकलेला आहे, कारण खूप छान लागते फोडणीच्या भातामध्ये भरपूर कांदा छान वाटतो आणि कुटक्यांमध्ये पण, म्हणूनच मी जास्त कांद्याचं प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदाही छान मऊसूद असा शिजलेला आहे, हळद टाकलेला आहे आणि तिखट टाकलेलं अगदी चिमूटभर, आणि इथे धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट मी अगदी कलर येण्यासाठी म्हणून टाकलेलं आहे, गरज नाही आहे पण मी टाकलेलं आहे, छान वाटतंय. मसाले छान झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे टमॅटो. तर टमॅटोसुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे आणि परत छानपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मोकळा केलेला भात यामध्ये टाकून देणार आहोत आणि परत छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर भात छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर टाकायची आपल्याला कोथिंबीर आणि परत छानपैकी आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे तो आणि खायसाठी सुद्धा अप्रतिम लागते, खूप छान लागते, नक्की ट्राय करा.
अगदी साधी रेसिपी आहे, सगळेच जण करत असतील, पण खायला खरंच खूप छान लागते. याच्यासोबतसुद्धा पापड भाजलेला आहे, तर ते खाऊन घेणार आहोत. तर ते माझ्या मिस्टरांना देणार आहे आणि इथे 2 प्लेट भात झालेला आहे, तर मग माझा मुलगा आणि मी खाणार आहोत. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट्स नक्की करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.